भाजपा मिरज शहरकडून खेळ पैठणी कार्यक्रम, विजेत्यांना सोन्याची नथ, चांदीच्या दागिन्यांसह अनेक बक्षिसे. भाजपा मिरज शहरकडून महिला मोर्चा उपाध्यक्षा प्राध्यापक शोभा तोडकर यांनी घोरपडीमळा दत्त मंदिर मिरज येथे महिलांसाठी खेळ पैठणी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती.
या खेळ पैठणी कार्यक्रमात प्रथम क्रमांक मिळवलेल्या वैष्णवी माने यांना सोन्याची नथ, द्वितीय विजेते योगिनी तोडकर आणि तृतीय विजेता गीतांजली आवाके यांना चांदीचे दागिने देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी आयोजित लकी ड्रॉमधील सहा विजेत्यांनाही भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. मिरजेतील नामवंत मजती सराफ पेढीकडून सोने चांदीचे दागिने घेण्यात आले. प्राध्यापक शोभा तोडकर यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचा सर्व महिलांनी लाभ घेत आनंद घेतला. नेहमीच या प्रभागातील महिलांसाठी प्राध्यापक शोभा तोडकर या विविध उपक्रम राबवत असतात. त्यामुळे आजच्या कार्यक्रमाचे सुद्धा महिला वर्गातून कौतुक होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.